नमस्कार, वास्तुसंपदामध्ये आपले स्वागत आहे, जिथे आम्ही वास्तुशास्त्राच्या शक्तिशाली तत्वाद्वारे आपल्यासाठी समतोल, आनंद आणि समृद्धी कशी आणू शकतो याचा अभ्यास करतो. मी आहे संपदा वाटवे, आपली वास्तुशास्त्रतज्ञ, आणि आज आपण वास्तुशास्त्राच्या सहाय्याने संपत्ती आणि समृद्धी आपल्या घरी किंवा ऑफिसमध्ये आणू कसे शकतो याबद्दल बोलणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील किंवा कार्यालयातील वेगवेगळ्या दिशा विविध ऊर्जांशी संबंधित आहेत. संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य वाढवण्यासाठी उत्तर दिशा अत्यंत महत्त्वाची आहे. उत्तर दिशेचे प्रतिनिधित्व बुधग्रह करतो, जो व्यवसाय, संपत्ती आणि संधीचे प्रतिनिधित्व करतो. याशिवाय ईशान्य आणि आग्नेय या कोपऱ्यांचा देखील आर्थिक प्रवाह आणि समृद्धी सुनिश्चित करण्यामध्ये मोठा वाटा आहे. चला आता आपण उत्तर दिशेचे महत्त्व अधिक तपशिलाने पाहूया. ही दिशा कुबेराची देवतेशी संबंधित आहे, जी हिंदू परंपरेत संपत्तीची देवता मानली जाते. उत्तर दिशेला स्वच्छ, कचरामुक्त आणि प्रकाशमान ठेवल्याने आर्थिक ऊर्जांचा प्रवाह वाढतो. आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशा सुधारण्यासाठी आपण हे करू शकता. उत्तर दिशेला आरसा किंवा पाण्याचे घटक जसे की मत्स्यालय किंवा छोटासा फाउंटन ठेवा. उत्तर दिशेला कोणत्याही जड वस्तू किंवा कचरा ठेवू नका, त्यामुळे ऊर्जांचा मुक्त प्रवाह होत राहतो. उत्तर दिशेची भिंत हलक्या रंगाने रंगवा, विशेषतः हिरवा, निळा, ज्यामुळे समृद्धीचे आकर्षण. आता आपण आग्नेय कोपऱ्याबद्दल बोलूया, जो अग्नितत्वाशी संबंधित आहे आणि संपत्तीच्या प्रवाहासंदर्भात महत्त्वपूर्ण आहे. या दिशेला आपण आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या वस्तू ठेवू शकता, जसे की आर्थिक अभिलेख किंवा तिजोरी, जिथे आपण पैसे किंवा महत्त्वाचे दस्तावेज ठेवू शकता. तिजोरी उत्तर दिशेला उघडणारी असावी. स्वयंपाकघरातील स्टोव्ह, ज्याचा आर्थिक वाढीशी संबंध आहे. ईशान्य कोपरा, जो जलतत्वाशी संबंधित आहे, तो नेहमी स्वच्छ आणि कचरामुक्त असावा. येथे जड वस्तू ठेवणे टाळा, कारण त्या सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहास अडथळा आणू शकतात. ईशान्य कोपऱ्यात छोटासा पाण्याचा घटक जसे की फुलांनी भरलेले पाण्याचे भांडे किंवा लहान फाउंटन ठेवा. वाहते पाणी पैसे आणि संपत्तीचे प्रतीक आहे. येथे काही साधे करावे आणि करू नये याच्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्यामुळे आपल्या जागेत आर्थिक ऊर्जा वाढवता येईल. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ आणि अडथळामुक्त ठेवा. उत्तर भिंतीवर वाहणाऱ्या पाण्याचे किंवा धबधब्याचे चित्र लावा. सोन्याचा लाल किंवा जांभळा रंग आपल्या ऑफिसमध्ये किंवा पाकिटात वापरा. मुख्य दरवाजाजवळ झाडू, जोडे किंवा कचरा ठेवू नका. आपल्या पलंगासमोर आरसा ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जेचे प्रतिबिंब निर्माण करतो. मोडलेली घड्याळे किंवा वस्तू घरात ठेवू नका, कारण त्या आर्थिक थांबण्याचे प्रतिनिधित्व करतात. आपण घरातून काम करत असाल किंवा ऑफिसमध्ये करत असाल तर आर्थिक यश आणि उत्पादकता वाढवण्यासाठी खालील वास्तू टिप वापरू शकता. आपले डेस्क अशा प्रकारे ठेवा की आपण काम करताना उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसा. आग्नेय कोपरा उजळ ठेवा. आपल्या डेस्कवर मनी प्लांट किंवा जेड प्लांट ठेवा. ही लहान लहान बदल आर्थिक स्थैर्यासाठी मोठा फरक करू शकतात. शेवटी जर आपल्याला आर्थिक अडचणी येत असतील तर त्यावर उपाय म्हणून काही वास्तू उपचार करू शकता. उदाहरणार्थ, जर आपल्याला वाटत असेल की पैसे हातातून निसटत आहेत तर घराच्या दक्षिण कोपऱ्यात लाल घोड्यांची जोडी ठेवा. तसेच ईशान्य दिशेला श्रीयंत्र ठेवा. मला आशा आहे की तुम्हाला संपत्ती आणि समृद्धीसाठी दिलेल्या या वास्तू टिप्स आवडल्या असतील. वास्तुशास्त्र हे केवळ भौतिक गोष्टीचे आयोजन नसून मनाच्या सकारात्मकतेवरही आधारित आहे. आपल्या जागेतील लहान बदल सकारात्मक ऊर्जेचा मोठा प्रभाव पाडू शकतात. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया खालील कमेंटमध्ये लिहा किंवा वैयक्तिक वास्तू सल्ल्यासाठी संपर्क साधा. आणि वास्तुसंपदाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.